सर, तुम्ही मला आवाज दिला का?
हो, एक काम करा, आत्ताच्या आत्ता त्या नवव्या वर्गावर जा आणि ते गण्याला बोलून घेऊन या. गण्या आणि बंट्या, त्या दोघाला बोलून घेऊन या.
बरं बरं सर, जातो सर. सर, तुम्ही एवढ्या अर्जंट कसं काय बोलवलं सर?
या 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 या, शाळेच्या दोन महान हस्त्या, या या. तुमचं एक काम करा, शाल आणि श्रीफळ घेऊन या, याचा सत्कार करू द्या.
सर, शाल आणि श्रीफळ काय करायचं, त्यापेक्षा 51 51 रुपये नगदीच द्या ना सर.
माकड तोंड्या, अलीकडे बरं, तुला 51 51 रुपये देतो. हा, तो काय स्टेटस टाकलं रे?
काय टाकलं रे? प्रीती गिरतीचं नाही टाकलं ना? तू मुक्का ना बे. म्या कुठं काय टाकलं सर स्टेटस? आणि महा स्टेटस मी काही टाकू, मोबाईल मा, बॅलन्स मा, व्हॉट्सअप मा, फोन मा टाकणार मी. तुम्हाला काय करायचं?
अरे वानेर तोंड्या, मोबाईल तुहा, बॅलन्स तुह, सगळं तुह. हा, पण तो स्टेटस काय टाकलं मग सांग बरं अगोदर.
मी टाकलं, गुरुजी पिऊन पडले.
त्याचा अर्थ काय होते बाबा?
तर अर्थ काय करायचा, त्याच्या मागची भावना लक्षात घेणं. किती काळजी आहे तुमची मला सांगा बरं. तुम्ही नुसते पडले तर स्टेटस टाकलं म्या, म्हणजे माणसाला काळजी असते का नाही? ज्या माणसाला काळजी असते ते स्टेटस ठेवत असते. आलं का लक्षात?
अरे वानेर तोंड्या, त्याचा अर्थ काय होते गुरुजी पिऊन पडले?
सर, तेवढं समजत नाही आपल्याला. हा.
गुरुजी पिऊन पडले म्हणजे गुरुजी पिऊन म्हणजे दारूच समजा. आपल्या इकडे पिऊन म्हणलं की दारूच येते, बरोबर आहे? म्हणजे गुरुजी दारू पिऊन पडले म्हणजे मी दारू पिऊन पडलो का रे माकड तोंड्या?
असं कोण म्हणे सर? सर, तुम्ही दारू पित असता काय?
तू थांब ना, तू पचा पचा काय मधा मधात बोलायला, थांब ना जरासा. हा, वानेर तोंड्या.
सर, अर्थ बिर्थाचं काय नाही, मी नुसतं टाकून दिलं. तुम्ही पडले का नाही सर काल?
अरे मी पडलो रे बाबा, पण पिऊन पडलो का? हा.
काय सर, मला सांगा सर, तुम्ही पडले तेव्हा कोण कोण होतं गाडीवर? कोण कोण होतं?
मी होतो आणि पिऊन होता, म्हणजे चपराशी होता आपला.
हा, मग तुम्ही दोघं पडले, मग मा काय चुकलं? गुरुजी पिऊन पडले म्हणजे गुरुजी बी पडले, पिऊन बी पडला, दोघं पडले.
अरे वानेर तोंड्या, गुरुजी पिऊन पडले, लोकाला काय वाटलं, गुरुजी दारू पिऊन पडले का नो? हा, गुरुजी वेगळा, पिऊन वेगळा. हा, मग कॉमा द्यायचा नाही का? गुरुजी कॉमा पिऊन दोघंही गाडीहून पडले असं लिहितात, तुला काय रोग आला असता का?
अहो सर, फक्त कॉमा नाही दिला, बाकी तसंच लिहिलं ना.
अरे तसंच लिहिलं, पण त्याचा अर्थ काय होते? गुरुजी पिऊन पडले, 100 जणांचे फोन आले. हा, गुरुजी जरा कमी प्यावनन, गुरुजी कोणती घेतली, इंग्रजी घेतली का? पहिले दारूचे भाव वाढलेन, तुमच्यामुळे भाव वाढलेन. हा, वानेर तोंडिया.
अहो सर, मला काय माहिती कॉमा द्यायला लागते म्हणून. मी काळजीपोटी लिहिलं गुरुजी पिऊन पडले. आता त्याचा अर्थ गुरुजी दारू पिऊन पडले असा होत असेल तर मला काय माहित. हा, माझी भावना चांगली होती सर.
अरे तुझी भावना चांगली होती, पण माझी भावना बोंबलली ना. हा, गावातल्या लोकायचं, पाहुण्या रावण्याचं, तर तुया कोणकोणते तुया याच्यात नंबर सेव्ह होते, सगळ्याला मेसेज गेला का नाही, गुरुजी दारू पितात, गुरुजी दारू पितात, गुरुजी दारू पितात?
सर, तुम्ही दारू पिता?
अरे वानेर तोंडिया, हा एका रट्यात मुस्काट फोडील.
बरं जाऊ द्या सर, ते जाऊ द्या, पण तुम्ही पडले कसे काय? तुम्ही गाडी 15-20च्या स्पीडने तुमची गाडी असते, मग तुम्ही कसे काय पडले?
कसं काय पडले म्हणजे? मसाड आडवी आली, व्हाय व्हाय करत म्हैस आडवी आली, तिनं आम्हाला धडक दिली, आम्ही रपसप रस्त्यावर पडलो. पडलो, माया टोंगायला लागलं, ते आपल्या चपराशाला लागलं, काय करतं मग?
बरं बरं, जाऊ द्या सर, पुन्हाच्या वेळेस मी तसं टाकणार नाही. हां, पुन्हाच्या वेळेस जसा कॉमा गिमा देत जाईल.
म्हणजे म्हणजे तुला असं म्हणायचं का की पुन्हा मग ॲक्सिडेंट व्हावं, मग हातपाय मोडावं? हा.
अहो सर, म्या कुठं तसं म्हणलं? आता टाकलं आणि गेलं आणि झालं, आता त्याला काही इलाज आहे का? डिलीट करू का?
नाही नाही, आता डिलीट नको करू. पुऱ्या गावानं पाहिलं, आता डिलीट करून काय फायदा? हा, पहिलेच आपली काय काशी करायची करायची ना, मूर्खासारख्या उचापत्या करायच्या नाही. तुला कोण सांगितलं स्टेटस ठेवायचं? काय गरज होती का स्टेटस ठेवायची? हा.
तरी तसंच. अहो, गुरुजी, काळजी वाटते ना माणसाले.
अरे तुझ्या काळजानं खटल्यावर गेली ना, पण अशा आत एक पोरगं नाही आलं. तुझे स्टेटस सगळ्यांनी पाहिले असतील, त्याला वाटलं गुरुजी पिऊन पडले म्हणजे आता शाळेला सुट्टी आहे. एका पोरगं नाही आलं, तुम्ही दोघंच येऊन बसले फक्त.
सर, चुकलं, माफ करा, पाया पडतो, नाक घासतो, पुन्हा अशी चूक होणार नाही. पुन्हा तुमचं कोणतं स्टेटस टाकणार नाही, तुमच्या वाढदिवसाचं टाकणार नाही का तुमचं कोणतंच टाकणार नाही.
टाकू नको, टाकू नको, टाकू नको, ते उपकार होतील. कारण असं काही टाकल्यापेक्षा न टाकलेलं बरं. चला, वर्गात जाऊन बसा.
सर, वर्गात कोणीच नाही, आम्ही घरी जाऊ का सर?
एका रट्यात मुस्काट फोडील पण ते तो. मुकाट्यानं वर्गात जाऊन बसा, मी आता वर्गावर आलोच म्हणून समजा.
चालेल, चाल, मास्तरची गाडी टपली, चाल लवकर. सर, हे कर लय आगाऊ येतं बंट्यान गण्या. हा, त्या दिवशी त्याने काय केलं सर, कुत्र्याच्या शेपटीला फटाकड्याची लड लावली सर. हा, आणि ती फटाकड्याची लड त्या लावली डबीच गाडी सर. अहो, ते जसं जसं फटाका पुढे तसं कुत्रं ते मागं पुढं म्हणजे पुढे पळे सर. हा, दोन तीन जणांच्या धोतरात अडकलं सर, दोन तीन जण पाडले सर त्या कुत्र्यानं.
नाही नाही, त्याच्याकडे तर पायनच भाग आहे. हां, लई खोड्या करायला लागले इकडे ते, त्याच्याकडे पायनच भाग आहे.